पोरी, पहिले जो व्हिडिओ टाकला होता भरलेल्या वांग्याचा, त्याला 1 करोड व्ह्यूज आलेले आहे. त्याबद्दल तुझं आणि माझं अभिनंदन. चला, आज पण करू भरलेलं वांग. पहिले तर वांग चरचर कापून घ्यायचं, नंतर स्वच्छ धुवून घ्यायचं. वांग धुणं झालं की घे मसाला भाजायला. घ्या शेंगदाणे, खोबरं, तीळ. 2 मिनिटं शेंगदाणे होऊ द्यायचे, नंतरच खोबरं आणि तीळ टाकायचे. वाटताना अद्रक, लसूण, कोथिंबीर घ्यायची आणि दन दन पाट्यावर वाटायची. पोरी, त्या घरी नसन पाटा तर मिक्सर मध्ये वाटा. मसाला झाला वाटणं, आता घ्या माऊली स्पेशल काळा मसाला, माऊली नॉनव्हेज गरम मसाला. हा मसाला वापरल्याने वांग्याची भाजी अजून भन्नाट लागते. टाका मीठ, हळद आणि घ्या मसाला भरून वांग्यामध्ये. वांग्यामध्ये मसाला दाबून दाबून भरायचा, बाहेर निघला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. वांगे झाले भरणं, आता करा फोडणी. कढईत टाका तेल, तेलात टाका राई, राई लागली नाचायला लगेच टाका जिरं, जिरं लागलं रुसाला लगेच टाका कढीपत्ता. कढीपत्त्याच्या सोबती भरलेले वांगे. वांग अजून झणझणीत होण्यासाठी टाका मिरची पावडर. इकडून तिकडून करा आणि झाकण ठेवा. झाकण काढलं तर गरम पाणी वता. ध्यानात ठेव पोरी, थंड पाणी अजिबात टाकायचं नाही वांग्यामध्ये. वांग शिजलं की झाकण काढा आणि वरून कोथिंबीर टाका. चाल पोरी, ठोक एक लाईक. चला, झाली वांग्याची भाजी, घ्या खाऊन. अशी भाजी खायची आहे, करा मसाला ऑर्डर.